नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन एम पी एस सीच्या ग्रुप सीच्या मेन्स एक्झामसाठी ज्या व्यक्तींनी कॉम्पेन्सेटरी टाईमसाठी अप्लाय केलं होतं, तर त्यांची लिस्ट जाहीर झालेली आहे. त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Maharashtra Public Service Commission M P S C यांचा Maharashtra Group C Service Main Examination दोन हजार तेवीस यासाठी revise list of candidates allow for availing benefits of a scribes and or compensatory time. तर स्क्राईब आणि कॉम्पेन्सेटरी टाईमसाठी ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं, तर त्यांची लिस्ट इथे जाहीर झालेली आहे. इथे आपण बघू शकतात. त्या विद्यार्थ्याचं नाव आहे, जेंडर आहे, रायटर अलॉ त्यांना येस किंवा नो यामध्ये आहे. रायटर अरेंज कोण करतं आहे, एम पी एस सी करताय की ते स्वतः करताय ते आहे. कंपेन्सेटरी टाईम अलॉ त्यांना आहे की नाही ते इथं दिलं आहे. डिसेबिलिटी टाईप नेम आहे ते इथे दिलेलं आहे आणि सेंटर नेम आहे की कुठल्या सेंटरला त्यांची एक्झाम ही कंडक्ट केली जाणार आहे. फॉर एक्झाम्पल, चव्हाण अजय यशवंत, तर यांना रायटर अलॉ केलेला आहे. एम पी एस सी यांना रायटर प्रोव्हाइड करणार आहे आणि त्यांना कॉम्पेन्सेटरी टाईमसुद्धा त्यांना अलाव केला जाणार आहे. अर्धा ते पाऊण तास हा एक्स्ट्रा त्यांना दिला जातो. त्यांचं डिसेबिलिटी जे आहे ते व्हिज्युअल इम्पेअरमेंट आहेत, जे कदाचित त्यांना दिसत नसेल. व्हिज्युअल इम्पेअरमेंट त्यांचं डिसेबिलिटी टाईप आहे आणि पुणे हे सेंटर त्यांना इथे त्यांनी अप्लाय केलं असेल तर पुणे सेंटर त्यांना दिलेलं आहे. त्याच पद्धतीने काही विद्यार्थ्यांना कॉम्पेन्सेटरी रायटर अलाव केलेला नाही आहे, मात्र त्यांना कॉम्पेन्सेटरी टाईम अलाव केलेला आहे. इथे फॉर एक्झाम्पल आपण जर बघितलं तर कुठे ज्ञानेश्वर हनुमान, तर यांना कॉम्पेन्सेटरी रायटर अलाव आहे, पण सेल्फ त्यांनी तो अरेंज करायचा आहे. एम पी एस सी त्यांना अरेंज करून देणार नाही आणि टाईम पण त्यांना दिलेला आहे. व्हिज्युअल इम्पेअरमेंट हे त्यांचं डिसेबिलिटी टाईप आहे आणि संभाजीनगर इथे त्यांचं एक्झाम सेंटर आहे. सो अशा पद्धतीने ज्या लोकांनी M P S C through apply केलं असेल कम्पेन्सेटरी टाईमसाठी, तर त्यांना M P S C available करून देईल रायटर किंवा त्यांना स्वतः करायचं आहे, याबद्दलची डिटेल माहिती या लिस्टमधनं तुम्ही बघू बघू शकतात. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं या लिस्टमध्ये नाव आहे, ॲप्रॉक्सिमेट सिक्स हंड्रेड प्लस विद्यार्थी या लिस्टमध्ये आहेत.
तर त्या सर्वांना कोणी कोणी अप्लाय केलं होतं आणि कोणाला एम पी एस सीने अलाव केलं आहे ते तुम्ही इथे या लिस्टमधनं बघू शकणार आहात. लिस्ट तुम्हाला आपल्या चॅनलचा टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला दोन्ही ठिकाणी अवेलेबल करून दिली जाईल. त्यासाठी आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि ज्या विद्यार्थ्यांनी यासाठी अप्लाय केलं असेल त्या विद्यार्थ्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. सो असेच महत्त्वाचे अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.